नमस्कार मित्रांनो, झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लवकरच संपत असून अचानक घेतलेल्या निर्णयामुळे प्रेक्षक निराश झाले आहेत. मालिका सूर्यादादा, तुळजा आणि चार बहिणींच्या नातेसंबंधावर आधारित होती. अनेकांना ती आवडली होती. कलाकारांनी अखेरच्या शूटिंग दिवशी भावनिक पोस्ट शेअर केल्या. त्यात अभिनेत्री ईशा संजय हिने तिच्या राजू या भूमिकेविषयी खास आठवणी सांगितल्या. झी मराठीवरील लाखात एक आमचा दादा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेते. सूर्यादादा, तुळजा आणि सूर्याच्या चार बहिणी यांची गोष्ट असलेली ही मालिका अनेकांना पसंत पडत होती. पण अचानक ही मालिका संपवण्याचा निर्णय वाहिनीने घेतल्यामुळे अनेकांना धक्का बसला आहे. मालिकेतील अनेक कलाकारांनी शूटिंगचा अखेरचा दिवस उजाडल्यावर भावनिक पोस्ट शेअर केल्या. या मालिकेत राजू उर्फ राजश्री ही भूमिका साकारणारी अभिनेत्री ईशा संजय हिने सोशल मीडियावर भावूक पोस्ट शेअर केली आहे. ईशाला अनेक जण ऐश्वर्या नारकर यांची भावी सून म्हणूनही ओळखतात. सोशल मीडियावर पोस्टमधून तिने तिच्या या भूमिकेचा प्रवास उलगडला. अनेकांनी कमेंट करत ते तिला मिस करतील असं म्हटलं. तू खूप छान अभिनय करतेस, आम्ही तुला मिस करू, लवकरच नवीन भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीस ये, अशा कमेंट्स प्रेक्षकांनी केल्या आहेत. ईशा आणि ऐश्वर्या नारकरांचा मुलगा अमय रिलेशनशिपमध्ये असल्याच्या चर्चा आहे. तर मित्रांनो, लाखात एक आमचा दादा ही मालिका आपणास आवडते का? कमेंट करून नक्की कळवा.